आम्ही काय म्हणतोय, आमच्या सहित नंबर तपासा म्हणतोय ना, आम्हाला सुद्धा फासावर चढवा म्हणतोय ना आम्ही. त्याच्यात राजकारण कुठं आलं? तो असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेतोय आणि आमचा बाप काढतोय. बरं, आमच्या बापानं दूध विकलं, काय दूध विकणं चूक आहे का? दूध विकलं काय, ड्रग्ज तर नाही विकलं? कुणाला वाटलं? आणि मला कमीपणा बी नाही, माझा बाप दूध विकत होता, काय कमीपणा आहे मला त्याच्यात? अभिमान आहे, लेकरं जगवत होता, कुणासारखे ड्रग्ज तर खाऊ घालत नव्हता ना कुणाला. करतोय आम्ही काय म्हणतोय, आमच्या सहित नंबर तपासा म्हणतोय ना. त्याच्यातला जर आमच्या बरोबर कोण असेल संलग्न, आमच्या बरोबर कोण सामील असेल तर आम्हाला सुद्धा फासावर चढवा म्हणतोय ना आम्ही. पण ज्याच्यात आम्ही कायमस्वरूपी मागणी करतोय की ड्रग्ज हा विषय आपल्या लेकराबाळासाठी चांगला नाही, फक्त खासदार म्हणून नाही, एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पायबंद बसला पाहिजे. आता ह्याच्यात राजकारण कुठं आलं? जी लोक ड्रग विक्री करत होती, ज्या लोकांनी ड्रग्जचं व्यसन केलं, ती लोक शाव झाली आणि जी त्याच्यावर बंद व्हावा म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती चोर झाली का? आणि मंत्री महोदय मला सांगायचंय, त्या ड्रगच्या प्रकरणात इन्व्हॉल्व असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेतोय आणि आमचा बाप काढतोय. बरं, आमच्या बापानं दूध विकलं, काय दूध विकणं चूक आहे का? दूध विकलं काय, ड्रग्ज तर नाही विकलं? कुणाला वाटलं? आणि मला कमीपणा बी नाही, माझा बाप दूध विकत होता, काय कमीपणा आहे मला त्याच्यात? अभिमान आहे, लेकरं जगवत होता, कुणासारखे ड्रग्ज तर खाऊ घालत नव्हता ना कुणाला. इथपर्यंत त्यांची मजल गेली आणि त्या आरोपीला अटक होत नाही. काय प्रकार आहे नेमका? राजकारण आम्ही करतोय. आज किती दिवस झाले SP साहेबांना दोनदा भेटलो, अजून आम्ही साहेब सामूहिक आंदोलन केलं नाही आणि आज तुम्ही सांगता राजकारण करतो. काय राजकारण केलं आम्हाला कळू तर द्या ना.
ठीक आहे खासदार साहेब, ह्या संदर्भात SP जे आहेत ते माहिती घेतील.
तुम्ही माहिती द्या का अटक होत नाही त्या आरोपींना आणि त्यांचे कॉल डिटेल तपासावे साहेब, कुठल्या नेत्याबरोबर त्यांचे संपर्क आहेत ते.
ऐका जरा एक मिनिट, मी या संदर्भात खरं तर हा डीजीपीचा विषय होऊ शकत नाही.
नाही विषय मी मलाही कळतंय मंत्री महोदय,
प्रश्न क्रमांक 1, तरी सुद्धा हा विषय जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि आजच्या तरुण पिढीला खाईमध्ये नेण्याचा विषय असल्या कारणानं मी या विषयाला तुम्हाला परवानगी दिली, परंतु तुम्ही माझंही ऐकून घ्या. जेव्हा पालकमंत्री झालो, आई तुळजाभवानीच्या दर्शनाला मी मंदिरात गेलो. मंदिरातून बाहेर आल्यानंतर मला काही पुजाऱ्यांनी तक्रार केली की ड्रग हा तुळजापूरला महाभयंकर रोगासारखा पसरत चाललेला आहे, पालकमंत्री म्हणून याकडे कुठेतरी लक्ष द्यावं. त्यापूर्वी मी काही वृत्तपत्रांमध्ये आणि काही चॅनलच्या माध्यमातून त्या बातम्या ऐकल्या होत्या. ज्यावेळेस आमची कॅबिनेटची बैठक चालू होती त्या बैठकीमध्ये माझी पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर मी सर्वप्रथम जर कुठला मुद्दा घेतला असेल तर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की साहेब, मी धाराशिवचा पालकमंत्री आहे मुख्यमंत्री महोदय, आणि ह्या जिल्ह्यामधील तुळजाभवानी मंदिराच्या सारख्या पवित्र ठिकाणी तुळजापूर शहरामध्ये ड्रग्सचा व्यापार मोठ्या प्रमाणात होत आहे अशा बातम्या येत आहेत. हे आपल्या दृष्टीने अतिशय खेदजनक आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला अनुमती दिली आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्याचा नायनाट करा.
त्यानंतर मी जेव्हा तुळजापूरला आलो तेव्हा तुळजापूरला आई जगदंबेचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर पुजाऱ्यांनी मला वस्तुस्थिती सांगितली आणि मी लगेच SPना सांगितलं की यांच्यावर ताबडतोब कारवाई करा. कुणीही असेल, कुणी मायका लाल असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, भले तो माझ्या पक्षाचा असला तरी कितीही मोठा नेता, त्याला नेस्तनाबूत करा, गाडून टाका, अशा प्रकारच्या सूचना मी SPना दिल्या. त्यानंतर काही परत पुजारी माझ्याकडे आले की साहेब तुम्ही SPना सूचना दिल्या, परंतु हे खालचे अधिकारी हे अशा अशा पद्धतीने आमच्या तक्रारी तुम्ही पालकमंत्र्यांकडे का करतात म्हणून विचारतायत. ताबडतोब त्याला मी तो अधिकारी जो होता त्याला झापलं आणि सांगितलं ड्रग्समध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज मी करणार नाही. जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस, कुठलीही व्यक्ती, कुठलाही नेता ह्या प्रकरणात असेल तर त्याला नेस्तनाबूत करा. पूर्ण सरकार माझ्या पाठीमागे आहे. मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे. आणि त्यानंतर तुमच्या माहिती करता सांगतो, मी सातत्यानं ज्या ज्या पद्धतीनं वृत्तपत्रांमध्ये बातम्या येतात, ज्या ज्या पद्धतीनं TV चॅनलवर बातम्या ह्या संदर्भात यायला लागल्या, मी SPच्या संपर्कात होतो. किती आरोपी पकडले, कुठल्या आरोपीवर कुठला कलम टाकले, त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे, त्यांना बेल अप्लिकेशन झालेलं आहे का. मग SPने मला सांगितलं 2 वेळा रिजेक्ट झालेली आहे. त्यानंतर मी विचारलं अजून आरोपी किती आहेत, त्यांनी 22 आरोपी सांगितले आहेत, त्यातले 17 ते 18 आरोपी कुठले आहेत त्यांनी तेही सांगितलं, 4 ते 5 आरोपी कुठले आहेत तेही मला सांगितलं. आणि त्यानंतर मी कालच SPना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, त्यांना असं सोडू नका, 2 वेळा बेल रिजेक्ट झाले ना त्यांना आयुष्यभर खितपत पडलं पाहिजे. नार्कोटिक्स डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये हे अजूनही असतील म्हणून यांचा ताबा नार्कोटिक्स डिपार्टमेंटला घ्या, अशा मी सूचना दिलेल्या आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, पोलिसांचा तपास आहे, पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आडवं येणार नाही. जे आरोपी आहेत कुठपर्यंत पळतील ते पोलीस बघतील, काही काळजी करू नका. 22च्या 22 आरोपींना अटक करतील आणि पोलीस त्यांना त्यांची जागा दाखवतील, एवढी मी हमी आज या ठिकाणी तुम्हाला देतो आणि हा विषय संपवतो.
नाही, माझं थोडंसं याच्यातला विषय असा आहे की.
मला एक बोलायचंय.